मग काय म्हणायलोय मी, चल उगाच जे झालंय गेलंय सगळं विसर, नवीन सुरुवात करू, तसं करू नको.
कॅमेरा बंद कर.
कॅमेरा असू दे की चालू, सगळ्यांना समजू दे की. त्यांनी म्हणत होते तू एकदा समोरासमोर जाऊन भेट, म्हणून मी निर्णय घेऊन आलोय. चल.
कॅमेरा बंद कर पहिलं.
काय असं नाही, मराठीतच बोल, सगळ्यांना समजू दे की. कॅ कॅमेरा बंद नाही ना काय नाही. त्रिशा घरी येते ना माझ्यासोबत? आ माझ्यासोबत येते घरी? येणार नाही का? इथंच राहायचंय तुला मम्मी जवळ? आ माझी आठवण येत नाही का? माझी आठवण येत नाही तुला? पहिलं कसं माझ्या कशीच राहत होती ना, आता नको का तुला? चल नवीन सुरुवात करू.
कॅमेरा बंद कर पहिलं.
मराठीत बोल, कॅमेरा बंद आणि फिंद काय नाही, सगळ्यांना समजू दे. उगा नवीन सुरुवात करू म्हणायला लागलो मी, एवढी रिक्वेस्ट केलीच नसती मी. कसं असतंय माहिती आहे का, कुणी पण चार दिवसच बघत असते ती. एकदा झालं गेलं ना तुझ्या भावाचं, ती पुन्हा कोण किंमत देत नसतंय. माझा जीव त्या लेकरांसाठी गुंततंय, म्हणून तुला एवढं रिक्वेस्ट करायलोय मी.
पहिल्यांदा कॅमेरा बंद कर.
पहिल्यांदा कॅमेरा बंद आणि दुसऱ्यांदा कॅमेरा बंद नाही. चल पारले नको मला, तू खा खा की. येत नाही का माझ्याजवळ? पप्पी दे की, ये पप्पी दे. नाही यायचं, शिकवलंय काय की मग आईनं. चल की,
येणार नाही. कॅमेरा बंद कर पहिलं.
चल चल की, चल की. तुझं जे पण आहे ना ते सगळं मी तुला हळूहळू करून टाकतो. तू जर आलीस मला पण कामधंद्याचं बघता येईल. उगं त्या लेकरांचं फजिती करू नको, आपल्या दोघांमध्ये त्यांचं वाटोळ करू नको. तू खा, तू खा, तू खा, नको नको, तू खा, तू खा, नको नको. पप्पी दे की, तू खा, मला नको. चल की.
कॅमेरा बंद कर पहिलं.
कॅमेरा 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 काय करायला लागले बघू दे सगळ्यांना, सगळं पण बघितलंयच असं. चल चल, मी तिथंच आलो असतो तुझ्या घरी, पण त्या बायांचं कालवा मला पटत नाही. ती तुझी आहे ना ती, तिनं तर मेन शिकवती तुला, सगळं माहिती आहे मला.
असू द्या माहीत.
काय माहीत काय असू दे, त्यांचं न अक्क पूर्ण मला सगळं माहिती आहे कसं करते ती. तुम्हाला पण नाही यायचं करा माझ्याजवळ. तो चल.
मी अहो मी बंद कर.
हा
कॅमेरा बंद कर पहिलं.
मराठी मराठी बोल, आहे मराठी बोल, मराठी बोल.
कॅमेरा बंद कर.
चाल चाल की, चल की, चल की.
तर त्यांनी पण गेले तिकडं, त्यांना पाठवले मी पोरांना पण. का आहे तुझ्या मनात ते सांग तरी मला.
मी येणार नाही.
चल नवीन सुरुवात करू.
काय करायचंय ते करा तुम्हाला, मी येणार नाही आता.
मी दुसरं लगीन करून घेऊ का मग?
करा.
मग तुझ्या मनात जर माझ्या माझ्यावरती जर तुझं प्रेम नसलं असतं थोडं पण, तू अशी बोलवल्या बोलवल्या आलीच नसती आणि अशी गालातल्या गालात हसलीच नसती.
हम्म.
इतक्या दिवसापासून मी पण का तुला एवढा फोर्स करत नव्हतो चल चल म्हणून. ती बाई तुझी जी आहे ना, तिला नातं पण जोडायचं नाही आहे मला. मी आल्याच्या नंतर ती कशी बोलते तुला पण माहीत आहे. तू सुरुवातीला आलतीस तशी तुला किंमत देत पण नसतील, हे तुला पण माहीत असेल. चल उग,
तवा का कळालं नाही तुम्हाला, आता कळायले.
काय कळायचं होतं तेव्हा सांग की, तेव्हा काय कळायचं होतं मला?
हम्म. सारखं भांडण करता, आता गोड व्हायला लागला.
भांडणांचा विषय काय त्यात भांडण करण्यासारखं? म्हणजे ते रागात आता तू जर मला आती बोलली नसतीस तर मी तुला ते काय जे चापट मारली ते मारलीच नसती म्हण. आणि ते तुझ्या आईनं जर मला वाईट वंगळ बोलली नसती तर मी तर तिला कशाला एवढं बोललो असतो. भांडणाच्या रागाच्या भरात कोण पण बोलूनच जाते. तिनं काय मला बोलले नाही का? मग माझं बोललेलं तुला जर पटत नाही ना, मग तिचं मला कसं पटेल बरं?
आई आहे म्हणून बोलली असं एखादी गोष्ट, ते काय झालं? हम्म.
उगाच तुझ्या मनात हसते म्हणजे तू फसते, तुला यायचंय तुझ्या मनात, तू पण वैतागून गेलेली असणार.
मला काय मारायली ती काही तर कापायली ती मला.
मग मी तिथं काप तिथं कापायलोय का तुला? तिथं मारायलो काय?
सारखं भांडण करता काय कापायची काय गोष्ट आहे?
मी दारू पितोय?
हम्म.
दारू पितोय का?
प्या मग जाऊन आता.
नाही, पण खरं सांग, मी पितोय का? मी पितो का सांग? जे काय मजबुरी होती त्यामुळेच ते विकलं केलं ना मी.
हम्म.
मी काय ते विकून कुठं डाव खेळत होतो पत्ते का दारू पित होतो का काय करत होतो?
मी काय म्हणायली का तुम्ही पत्ते खेळायला, डाव खेळायला, इकडं चालला तिकडं चालला?
उगं लोकांच्या उगं लोकांच्या दारात तमाशा करू नको. चल चल, एक नवीन सुरुवात करू. तू पण विसर, मी पण विसरतो सगळं. आ
विचारते घरच्याला, त्यांना सांगितल्यावर आई बापाला विचारून नंतर ये.
हे त्यांनी विचारून पण तुला काय, त्यांनी काय असं हे नाही करणार, तुझं आयुष्य त्यांनी नाही काढणार त्यांचं ऐकायला. त्यांनीच तुला शिकवून आतापर्यंत ठेवले, मला कळतंय सगळं. काय विचारणार?
तुम्ही भांडण नसतं केलं असतं तर आई बापाने कशाला शिकवले असते?
शिकवलंय याचा अर्थ तुला शिकवलंय.
हा, शिकवलं.
हसती म्हणजे तुझं पण माझ्यावर जीव आहे.
हं.
मग एवढ्या दिवसापासून कधी स्वतःहून फोन करते का? चल उग, बरं
नाही येणार मी आता.
का बरं नाही येणार? कधीच नाही येणार का? हा, मग तुला माझा एवढाच त्रास होता तर तीन लेकरं होऊपर्यंत कशी काय राहिली बरं?
तेव्हा चांगली होती तुम्ही.
आणि आता बिघडलोय काय?
हम्म, आता बिघडलं.
तवाच्यात आणि आताच्यात काय फरक झाला आता? तू अशी माती टोकरू नको खाली. खाली तुला पाणी नाही प- शोधायचंय. विहीर खांदायली का काय असं? उगं चल इथनं, लोकांच्या दारात तमाशा करू नको. घे सामान फिमान, उगं लोकात हसवू नको. माझी पण इज्जत घालवू नको आणि तुझी पण घालवून घेऊ नको. ते पोरं कसे झालेत, त्यांना दोघांना पण तिघांना पण आपल्या दोघांची गरज आहे. त्यामुळं चल विचार कर तुला काय हो. आणि त्यांच्यासमोर मी काही येत नाही. तुला कधी पण मी बोलवलं हिथंच येत जा. डायरेक्ट व्हिडिओच होऊन जाईल आता इथून पुढं. आणि त्यांना पण सांग की मी जाणार आहे म्हणून. बोल.
सांगणार नाही मी त्यांना.
का बर?
तुमच्या तोंडाने सांगा त्यांना.
ए, आपलं आणि त्यांचं जमत नाही. ती बाई मला भांडणं सुरू करते पूर्ण.
मग राहू द्या तसं.
ते तुझं तुझं तू बोल.
मी बोलणार नाही त्यांना.
बोलावंच लागणार तुला. आलोय, जेवण फिवण वाढते का नाही?
लोकाच्या दारात आला मग हिथनं तिथनं हिथं जेवण आणू का तुम्हाला?
मग हे पण तुझंच घर आहे की. मग तिथनं म्हणायचं आ घेऊन यायचं बरं बाबा, उपाशी पदापाशी आला असेल म्हणून.
तिथं नाही बनवलेलं जेवण तुमच्यासाठी.
मग तुम्ही काय हवा खावताय काय? म्हणजे माझ्यासाठी नाही का फक्त?
हम्म.
तो पोरगी पाणी पाणी करायली, दे तिला पाणी.
रोहन दे त्याला पाणी.
तुला पण नाही यायचं का रे रोन्या?
बरं झाली आता तुम्हाला बापाची की यायचं जायचं.
त्यांना काय बोलू नको. उगं गाड्या लोकांच्या इकडं बघायला तोंडाकडं.
कुणालाच बोल
चल.
मी नाही येणार आता.
जाऊ का मग मी? परत नाही येणार हा असं बोलवायला मी.
यावा लागतंय नंतर पण असं बोलवायला लेकरं नाही आल्यावर.
म्हणजे तुझ्या मनात काय आहे नेमकं की मला न धड इकडला सोडायचा ना धड तिकडला सोडायचा आहे का? हा,
अडकून पाडायचंय.
बघतो कसं अडकून पाडते मग.
बघायला काय, जावा बघा.
हम्म. काय?
काय बघणार होती.
हम्म.
माझ्याकडे ये की, ये की. यायचं नाही का माझ्यापाशी? आ मोगऱ्याचं फूल, ये की. तो हाय कर सगळ्यांना. हाय आत्या, हाय मामा कर, कर, हाय कर. माझे शिवण पाखरू, माझं शिवण पाखरू. चला मम्मीला चल म्हणावं घराला, चल म्हणावं आपल्या घरी चल म्हणावं. मम्मीला म्हण चल म्हणावं. ते इकडं काय येईल? त्यांनी जास्त बोललं तर माझं पण तोंड सुटलं.